बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळ.
जिल्हा परिषद शाळा ओरोस खुर्द येथे शारदोत्सव उत्साहात आणि जल्लोषात साजरा करण्यात आला. सकाळी देवीचे आवाहन करून सरस्वतीची प्रतिष्ठापना करून सरस्वती पूजन करण्यात आले. सर्व विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी देवीची पूजा व आरती केली. त्यानंतर सर्वांसाठी जेवणाची व्यवस्था देखील करण्यात आली होती. यानंतर फुगड्या, गरबा अशा कार्यक्रमाचा सर्वांनी आनंद लुटलाय. तसेच स्थानिक ग्रामस्थांनी सुस्वर भजन केले. हा कार्यक्रम शाळेचे मुख्याध्यापक श्री जाधव सर तसेच श्री जांभवडेकर सर, श्री बागवे सर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. या कार्यक्रमासाठी अंगणवाडी सेविका स्वप्नाली मेस्त्री, मदतनीस अपर्णा सावंत, शैक्षणिक व्यवस्थापन समिती अध्यक्षा, उपाध्यक्षा, ग्रामस्थ व पालक यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
दर्या जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोट वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटाळे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे, सुरवर वंदना जय देव जय देव. जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय. दुर्गे दुर्घट भारी तुझ संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, वारी पडलो आता संकट निवारी जय देव जय देव. महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी. त्रिभुवनी भुवनी पाता तुझ ऐसे नाही, चारित्र लोक तुझ बोलले काही, साई विश्वास कैसा पडतो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावशील काही जय देवी जय. महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निराशा, लेखापासून जोडी तो जीव पाशा, आंबे तुझ वाचून तुझ आशा, नटवर तल्लीन झाला पद पंकज देशा जय देवी जय देव. महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय. ललित नवलीन चरण पाय तुझे, तुझे आलिंगन आनंद पूजन भावे वाय नमो नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. त्वमेव वाचा त्वमेव देव सर्वं सकलं तस्मै नारायणाय समर्पयामि. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. श्री शारदा माता की.
मोठी मस्त, मोठी मस्त.
देवाचा रथ सजविला, मंगेश देवाचा रथ सजविला.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.